लद्दाखला उद्या पण निघेल. माझी सगळं तयारी, काय अडचण नाही. मला अमरनाथ यात्रा करायची. अमरनाथ. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज पण सकाळ सकाळ उठलोय, आज लवकर चाललो मी. 5 वाजून 50 मिनिटांनी निघालोय. तसं मी उठलो 5:15 वाजताच होतो, पण लय अंधार होता. तर आता 5 वाजून 50 मिनिटांनी निघालोय. काय क्लिअर दिसतोय मी काय माहीत नाही तुम्हाला. तर आपण आता जाणार आहे नवीन ट्रिपला. कुठं जाणार आहे तर नवीन ट्रिपला लद्दाखला जाणार आहे. तर ही एकदम भारी ट्रिप राहणार आहे ह्यावेळेस आपल्याकडं. म्हणजे आपल्याला माहिती आहे कॉन्टेंट काय शूट करायचा, कसा शूट करायचा, हे सगळं माहिती आहे. त्यामुळं भारी भारी व्हिडिओ काढणार ह्यावेळेस मी. यूट्यूबसाठी तर एकदम भारी व्हिडिओ येणार, कारण Insta360 camera आहे आपल्याकडं, त्यामुळं भारीच व्हिडिओ येतात. पाऊस यायला लागलाय मित्रांनो, तर पाऊस यायला लागलाय एकदम असा बारीक बारीक पाऊस येतोय. तर चला तुम्हाला तिथे गेल्यावर सांगतो. आता पावसात तर कॅमेरा ठेवून देतो. लद्दाखचं नियोजन काय आहे, किती तारखेला जाणार आहे, अमरनाथ यात्रा कधीपासून चालू होती, काय होतंय आणि कसं जाणार आहे. खूप लोकांना यायची इच्छा असते. इंस्टाग्रामवर तर लय जण म्हणतात यायचं. मला सोलो जायलाच आवडतं, एकट्याने फिरण्यातच मला म्हणजे जे एखाद्याने एकट्याने एकदा ट्रिप सक्सेसफुली केली ना, ते परत नाही ग्रुपमध्ये फिरायची त्याची इच्छा होत नाही. अशातलाच मी, मला पहिल्या ट्रिपला कोण जोडीदार भेटला असता तर मी ग्रुपमध्येच फिरलो असतो, पण आता मला सोलो फिरायची सवय झाली. तर चला जाऊया आता, पाऊस वाढलाय. कॅमेरा मित्रांनो, तर चांगलाच पाऊस यायला लागलाय आणि आपलं टार्गेट दिसतंय तिथं समोर डोंगर, त्या डोंगरावर जायचे. आज काही जास्त व्हिडिओ शूट होणारच नाही. कालच्या गत आभाळ दिसतंय का? काल एकदम निळं निळं दिसत होतं, आज सगळं पाऊस पण आलाय, आपलं लवकर आलोय त्यामुळे सूर्य नाही आलेला. आज कसं कॉम्बिनेशन दिसतंय काय माहिती कलरचं. ओके, लयच यायला लागला पाऊस. भिजायचा कॅमेरा तसा वॉटरप्रूफ, ते पण नवीन कॅमेरा आहे, भीती तर वाटणारच आहे. तर चला, तुमच्यापैकी कुणाकुणाची लद्दाख ट्रिप करायची मित्रांनो, तर आता हा व्हिडिओ हा गोप्रोमध्ये काढतोय, तर कुणाकुणाची लद्दाखला जायची इच्छा आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मेन म्हणजे मी लद्दाखला उद्या पण निघेल. माझी सगळं तयारी, काय अडचण नाही. मला अमरनाथ यात्रा करायची. अमरनाथ यात्रा 3 जुलैपासून चालू होती, त्यामुळं मी लद्दाखला मे बी 1 जुलैला निघेल. 1 जुलैला निघलं तर मी 6 ते 7 जुलैला तिथं पोचल, ह्या हिशोबाने माझं नियोजन आहे. 6-7 फार फार तर 10 जुलैपर्यंत पोचल. ह्यावेळेस मी काही एवढा रश करणार नाही आहे की नुसतं ड्रायव्हिंगवर फोकस जास्त नाही करणार की आपल्याला एक एवढ्याच दिवसात यायचे तेवढ्याच दिवसात यायचे. तर आपण फिरत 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 जाणार आहे.
अशा प्रकारे जाणार आहे. त्यामध्ये आपण बहुतेक वैष्णवदेवीला पण परत जाऊ शकतोय. असंही वैष्णवदेवी काय वाटतच पडती, त्यामुळं पाहू शकताय. आता तुम्हाला दाखवतो इथलं वातावरण आमच्या इथलं. हां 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 इकडं नुसती जिकडं पाहावं तिकडं ग्रीन ग्रीन ग्रीन, एवढं ग्रीन झालंय ना सगळं मस्त. फक्त डोंगर एवढा ग्रीन दिसा नाही, तो पण दिसल पुढच्या आठवड्यापर्यंत. चला, तुमच्यापैकी कोण जाणार आहे लद्दाखला ह्या वर्षी, त्यांनी कमेंट नक्की करून सांगा. न पोचलोय आता डोंगरापाशी. तर डोंगर चढून जायचंय. जिगल्या अगोदरच गेलाय पळत पळत पुढं. जिगल्या म्हणजे आमचा कुत्रा आहे, ते माझ्याबरोबर येतो कुठं जायचं असल्यावर चालत. ते आलोय, ते गेला अगोदरच वरती, तर मी राहिलोय खाली. तर आता जातोय मी पण. आता इथनं Insta360 मध्ये व्हिडिओ काढत जातो वरती. चल, नाही आला जिगल्या. कुठं थांबला होता जिगल्या? यू चल वर, वर चल वर, पळ पळ वर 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 जायचं वर. चला Insta360 मध्ये जाऊ. ओके you थांब, चल यू. मित्रांनो, तर फायनली वरती पोचलोय डोंगरावर, पाहू शकताय. त्या साईडने आलोय, खालनं वरती आलो. आणि तो तिथे एक डोंगर आहे, तो एकदम घनदाट जंगलागत डोंगर आहे, ते म्हणजे कोरेश्वर आहे आणि हे कोरजाई. मी कालच्या व्हिडिओमध्ये मुद्दाम उलटं सांगितलं होतं, कोरेश्वरला कोळजाई म्हणलं होतं, कोळजाईला कोरेश्वर म्हणलं होतं. मला वाटलं आपल्या इथले कोण पाहत असेल तर कमेंट करून सांगाल, पण कोणी नाही कमेंट केली. तर एखाद दिवशी आपण त्या डोंगरावर पण जाऊ, ते एकदम घनदाट जंगल आहे. आणि त्या पलीकडच्या साईडला महादेवाचं मंदिर आहे, नाही तर देवीचं मंदिर आहे. अशा प्रकारे मंदिर आहे. आणि इथं सगळे प्लॉटिंग झालेत ह्या साईडला.
पुण्याच्या लोकांनी घेतल्यात. तिथं फ्लॅट विकताना स्कीम दिली, एका फ्लॅटवर 1 गुंठा फ्री. आणि इकडं 1 गुंठा देतात पुण्यात फ्लॅट घेतल्यावर. 1 गुंठा, 2 गुंठा, 3 गुंठा असं स्कीम लावून पण फ्लॅट विकतात काय काय. आणि काय कायांनी 11-11 गुंठाचे प्लॉट केलेत असं आहे. तर चला, आलोय वरती, आता फोटो वगैरे काढतो, तुम्हाला दाखवतो. इथं माझी शाळा दिसती, ह्याच्यात दिसेल का नाही काय माहिती, दाखवतो. आणि हे मंदिर आहे, कोळजाई माता मंदिर. हे वडाचं झाड आहे इथं आणि इथं मंदिर आहे, पाहू शकताय देवीचं मंदिर. मी आंघोळ केली नाही तर नाही जातात. तुम्हाला इकडून मोर बघा कसे वाटतात, म्याव. तुम्हाला वाटेल म्याव म्याव वाटतात, पण ते मोर वाटतात ॲक्च्युअलमध्ये. हे समोर जे गाव दिसतंय ना, ते गाव म्हणजे देवळगाव आहे. तिथंच मी शाळेला होतो. इकडं एक गाव दिसतंय, हे सोमपीरवाडी, तो देवळगावचीच एक वाडी. आणि इकडं जे गाव दिसतंय इकडं दिसणार नाही, कारण हे तर ढाळाच्या खाली गाव ते हे आपले कुरुळी. तर त्या गावातनं मी आलेलो आहे. अशा प्रकारचं आहे हे सगळं. आणि तिकडं ह्याच्यात तर काही दिसणार नाही, मी उगाच सांगतोय. इथनं एकदम पलीकडे बिल्डिंग दिसतात ते सुपे, सुप्यात जी सिटीगत दिसतंय ती सुपे, ती इथनं काही दिसणार नाही, ह्याच्यात कॅमेऱ्यात काही स्पॉट होणार नाही. आणि हे मंदिर आहे, मंदिराचं बरेच दिवस झालं हे सभा मंडपाचं काम एवढंच आहे, 2 वर्ष झालं. चला फोटो वगैरे काढू आणि जाऊया. मित्रांनो, तो Insta360 camera नाही, टाईम लॅप्समध्ये धायला आहे, त्याला स्टँड घ्यायला पाहिजे मेन. तर स्टँड घेतल्यावर जमल. तर पाहू शकताय सुंदर असं वातावरण झालंय. गोप्रोच्या टाईम लॅप्समध्ये लावू का? गोप्रो लावतो टाईम लॅप्समध्ये, पण ह्याची पण बॅटरी कमी आहे. उद्याच टाईम लॅप्समध्ये व्हिडिओ काढायचा आहे, बॅटरी बिटरी फुल करून येतो ह्याची. काय व्ह्यू आहे. मित्रांनो, तो एक टाईम लॅप्स व्हिडिओ घेतला, पण त्याला लई टाईम खाल्ला. <laughs> म्हणजे टाईम खाल्ला ते खाल्ला, पण आभाळामुळे सूर्य चालला नाही, एक नंबर आला असता व्हिडिओ. तर चला आता रिटर्न चाललोय फायनली. झालं का चालू? मित्रांनो, रिटर्न चाललोय फायनली. आता उतरतोय खाली, ट्रॅक डाऊन डोंगर, चपलीत खडं गेलं सगळं. बराच वेळ थांबलो इथं, आता निघतोय रिटर्न.
लवकर आले तर फायदा आहे तसा, थांबू शकतो इथं, व्यायाम वगैरे पण करू शकतो इथंच बऱ्यापैकी. काय आता मी काय कन्सिस्टन्सी इथंच थांबत नाही ना, मी सारखं फिरत असतो, त्यामुळे व्यायाम करायचं नको वाटतं मला. व्यायाम केला तर कंटिन्युटी पाहिजे त्याला. डॉन किंग आशिष भाई आलाय का रे? कस काय दिवस उगवला?
रोजच येतो मी इथं.
किती दिवस झाला येतोय?
आठवडा.
आठवडा झाला येतोय.
काल नव्हतं आलो बघ.
काल नव्हता आलाय. काल तर आलता की माझ्या अगोदर.
हा, मी तिकडे गेलतो का?
कुठं गावात गेलता काय? काय मग?
काय नाही, तू कसं काय आला? बॅग बिग घेऊन काय भानगड आहे?
मी कॅमेरा बिमेरा भिजू नाही म्हणून बॅग घेऊन आलोय मी. पाऊस बिऊस आला तर बॅग भिजू नाही म्हणून बॅग घेऊन आलोय. ओके चालू आहे.
हरणं दिसली का?
नाही काल दिसलं होतं, आज नाही दिसलं. जिगल्या कुठे? जिगल्या यो यो.
पुढं गेला, पुढं पुढं गेलाय.
अरे पुढे गेलं नाही, परत वरती चढलं होतं, मी उतरत होतो तेव्हा.
अरे परत खाली गेला.
चला मित्रांनो जाऊया. मित्रांनो तर जिगल्या भेटलाय फायनली. येऊ चल. मित्रांनो तर फायनली आलोय जाऊन फिरून. आज टाइम जास्त लागला, जवळपास आहे आज नाही वेळ मला 1 तासा आणि 10 मिनटं लागले, कारण मी तिथंच 15 मिनटं केलं, टाइमपास केला जरा तिथं, ही काढला टाईम लॅप्स वगैरे काढला, अशा प्रकारे व्हिडिओ काढला. आता आमची आजी आली बाहेर, आजी टाईम संपायच्या अगोदर आजीकडे जाऊया का आजी? Good morning, good morning,
Good morning,
good morning.
good morning, good morning म्हणायचेच नाही.
मग काय येतं म्हणाय, शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
जिगल्या काय म्हणते?
काय म्हणते सारखं तुझ्या मागं.
मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि लद्दाखला जातोय मी 1 तारखेला, मे बी निघल 1 तारखे जवळपास फिक्स माझी 1 तारीख आहे, प्लस मायनस होऊ शकतं 4-5 दिवस, समजा 1 ते 5 होऊ शकतं. मला जर इमर्जन्सी इथं काय काम असलं तर, नाही ते 1 तारखेला मी जाणार आहे लद्दाखला. चला लद्दाखवाली सिरीज एक नंबर असणार बाबा. आपल्याकडं आता कॅमेरा बी खतराड आहे आणि आता माझं डोक्यात म्हणजे मी त्या पहिले ज्यावेळेस फिरत होतो त्यावेळेस आयडिया नव्हती की बाबा व्हिडिओ कसं काढायचं, काय करायचं, काय कंटेंट घ्यायचा. आता सगळी आयडिया आली तर मस्त व्हिडिओ येणार आहे. सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.